पोटच्या मुलीने बापाच्या मनाविरुद्ध प्रेमविवाह केल्याचा राग बापाच्या मनात होता. त्यामुळे दोन वर्षानंतर जवायच्या बहिणीच्या लग्न समारंभात सी आर पी एफ बापाने मुलगी आणि जवायावर गोळीबार केला. या गोळीबारात मुलीचा मृत्यू झाला आहे, तर जवाई गंभीर जखमी आहे. दोन वर्षापूर्वी तृप्ती अविनाश वाघ वय वर्ष चोवीस हिने अविनाश ईश्वर वाघ वय वर्ष अठ्ठावीस, दोघे राहणार करवंद शिरपूर यांच्याशी प्रेमविवाह केला होता. हा प्रेमविवाह तृप्तीचे वडील निवृत्त सी आर पी एफ अधिकारी किरण अर्जुन मंगले यांना अजिबात पसंत नव्हता. शनिवारी अविनाश त्याच्या बहिणीच्या विवाह समारंभासाठी तृप्तीसोबत चोपड्यात आला. अविनाश याच्या बहिणीची हळद चोपडा शहरातील काईवाडाजवळील आंबेडकर नगरमध्ये सुरू होती. त्यासाठी किरण मंगले आले होते. रात्री दहा वाजता त्यांनी मुलगी तृप्ती आणि तिचा पती अविनाश वाघ यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात मुलगी जागीच ठार झाली. तसेच अविनाश याला पाठीत व हाताला गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी असलेल्या अविनाशला पुढील उपचारासाठी रात्रीच पुणे येथे हलवण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.